हा, आज आपण दगडूशेठ हलवाई गणपती उत्सवाच्या निमित्ताने गणपतीला भेट दिलेली आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून हा सगळ्या देशामध्ये हा गणेश उत्सव हा अत्यंत पुण्यामधला, मुंबईमधला, महाराष्ट्रातला, सगळ्या देशभर दाखवला जातो. दिल्लीच्या सर्व इंग्लिश आणि हिंदीचे चॅनललाही गणेश उत्सवाच्या बातम्या मोठ्या संख्येनं येतात आणि लोकमान्य टिळकांनी ज्या भावनेने गणेश उत्सव सुरू केलेला आहे, की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आझादीचं आंदोलन अत्यंत ॲक्टिव्ह होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी त्यामध्ये आलं पाहिजे, हा उद्देश त्यांचा होता. आज आपणाला गणेशोत्सव साजरा करताना बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामधला भारत जो आहे हा कसा उभा राहील, समाजामधले भेद कसे संपुष्टात येतील आणि मानव जात जी आहे ती सगळी एक जात आहे आणि भारताच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन लढा देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून आज या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी सगळ्या महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या जनतेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, नरेंद्र मोदी सरकारमधील सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींचं सरकार हे लोकसभेच्या निवडणुकीनंतर सत्तेवर आलेलं आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्येही महायुतीचं सरकार हे नक्की सत्तेवर येईल असा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि जनतेने आमच्या पाठीशी उभं राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.